O S news, प्रवाह सत्याचा.
अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा.
राहत्यातील जितेंद्र एनेक्स दुकान मालकाचा मुलगा आणि तेथील कर्मचारी यांच्यात झालेल्या वादानं शहरात खळबळ उडाली. दरम्यान या प्रकरणी राहाता पोलीस स्टेशनमध्ये परस्पर विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहे. तर आज शिर्डी येथे समस्त मातंग समाजाच्या वतीने या गुन्ह्यातील आरोपींना अटक करा या मागणीसाठी शिर्डी पोलीस स्टेशनला ठिय्या आंदोलन करत उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांना निवेदन देण्यात आले. शिर्डी नगर पंचायतचे माजी नगरसेवक सुरेश आरणे यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन देण्यात आलं असून यावेळी तालुक्यातील मातंग समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. निवेदन देण्यापूर्वी झालेल्या घटनेचा निषेध व्यक्त करत येत्या पंचवीस तारखेपर्यंत योग्य तो न्याय न मिळाल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येणार असल्याचा इशारा देण्यात आलाय.
आज आपल्या भारती माझ्या आत्याची मुलगी, तिच्यावर खूप मोठा अन्याय झालेला आहे. ती जितेंद्रची इथं कामाला होती, पण त्याने तिच्यावर शरीर सुखाची मागणी केली आणि त्यानंतर तिला कोयता दाखवला. माझ्या मिस्टरांनी तिला विहिरीवरून धरून आणलेलं आहे आणि त्यानंतर आम्ही तिला विचारायला गेलो तिथं मिस्टर माझे, तर यांनी माझ्या मिस्टरांना माझ्या घरच्यांना मारहाण केली आणि माझ्या एका भावाचा हात तुटलेला आहे. आता तो तिथं शिर्डी इथं दवाखान्यामध्ये ऍडमिट आहे आणि यांनी आमच्यावर असा अत्याचार अत्याचार केला. आमच्या माणसं फक्त त्यांना विचारायला गेले होते तिथं का तुम्ही आमच्या बहिणीला असं का त्रास देतो? त्या मुलाला विचारायला गेलो का तुझ्या बापाला बोलव, त्याच्याशी आम्हाला बोलायचंय. मग यांनी का माणसं बोलवायची तिथं? का माझ्या नवऱ्याला हाणायचं, का माझ्या घरच्यांना हाणायचं? वीस पंचवीस जण होते तिथं मारायला आणि आमच्या घरचे फक्त चार जण. या वीस पंचवीस जणांनी माझ्या चारही माणसांना आणलं. काय चुकी होती तुमची? जर बहीण असती तिथं तुम्ही काय केलं असतं? त्याची जर बहीण असती तर त्यांनी काय केलं असतं? पैसे तिथं आमची बहीण होती, आमचं होतं म्हणून आम्ही विचारायला गेलो प्रामाणिकपणाने. आणि ती मुलगी एवढी घाबरेल मुलगी आहे, तिला पोलीस स्टेशन मध्ये यायची सुद्धा हिंमत नाही राहिली. ती कुठं घेतली? विहिरीच्या विहिरीला, राहतेची विहीर आहे ना, त्या विहिरीवर तिथं गेली. तिथं आम्हाला माहिती सुद्धा नव्हतं. तिने रडली गागली, बोच केला तिने आणि आमच्या नंदाला फोन केला की माझे दोन मुलं सांभाळ, मी आत्महत्या करते. पंधरा दिवसापासून त्याला तिला टॉर्चर करीत होते. काय संबंध होता? तुझा मॅटर होता, तू तुझ्या घरी ठेवायचा, हिला कशाला टॉर्चर करायचं तू? हे बरोबर आहे का नाही? मग तिचा काय चूक होती त्याच्यामध्ये?
आले. मग त्यांनी हिला टॉर्चर करायचं नव्हतं, एवढं प्रकरण घडलंच नसतं. हे सगळं अन्याय झालेला आहे, तिला फक्त न्याय द्या, बस एवढंच म्हणणं आहे. आमच्या माणसाची याच्यात चुकी नाहीये. आमचे माणसं फक्त विचारायला गेले होते. तो आरोपी ना याला विचारून घ्या का तू असा चुकला का? आज हा उठन, उद्या तिसरा उठन, चौथा उठन, मग बायांनी घराच्या बाहेर निघायचं नाही का? घरातच नवऱ्यानी कोंडून ठेवायचं. यांच्यामुळं हे लांडगे रस्त्यावर पडले. ते बायकांना संरक्षण आहे का नाही? याच्यावरून संरक्षण लागत, त्या पोरीला संरक्षण लागत. ते आमचं रक्त होत म्हणून माझा नवरा गेला तिथं. मग त्यांची काही चुकी झालेली नाहीये, मला एवढं कळत. त्यांची चुकी नाहीये, त्यांनी फक्त विचारायला गेलेले तिथं. तर त्यांना मारहाण पंचवीस जण तिथं मारायला होते. सीसीटीव्ही कॅमेरा दिसतंय. तुमची बहीण असती तर तुम्ही तेच केलं असतं. आमची होती, आम्ही पण तेच केलेलं आहे. आम्ही आमचं मान्य करतो, तुम्ही त्याच्यावर कारवाई घ्या, बस एवढंच म्हणणं आहे. आणि तो जातीवरून आम्हाला बोलला ना, तुझा काहीच अधिकार नाही जातीवरून बोलायचा. तिला शिवीगाळ करायचं काही नाही. तो आमच्या घरचा नव्हता कुणी.
खरं तर इथं येण्याचं कारण एक आपली भारती घोडगे नावाची महिला जी राहत्यामध्ये एका कापड दुकानामध्ये कामाला होती. आता कापड दुकानामध्ये कामाला असताना त्या मालकाचं काय तो लिंक पिसाड, त्यांनी काय चूक केली ते तिला माहीत नाही, परंतु त्याचं ते काय कोणाच्या घरी कळालं, त्याच्याशी कोण भांडलं आणि ह्या बिचाऱ्या मुलीवर त्यांनी आरोप घेतला की तुझ्यामुळं माझं आता हे घरी कळलेलं आहे, तुझ्यामुळं हे माझं वाटोळं झालेलं आहे, मी तुला सोडणार नाही. त्याची एवढी हिंमत का तो तोंडाने नाही बोलला, तो तिला फोनवर बोलला. डेप्युटी साहेबाला विनंती आहे, साहेब काही हे दलाल लोक क्लिप टाकत आहे का, खोटी ॲट्रॉसिटी टाकली, काही जण खंडणी मागत होते. अरे बावळटा, जर खंडणीच मागायचा विषय असता तर त्या दिवशी नऊ वाजता आम्ही तक्रार दाखल करायला गेलो होतो. तक्रार दाखल झाली साडेबारा वाजता. या तीन तासात काय काय घडामोडी झाल्या, कोणाकोणाच्या व्हॉट्सअपला मला फोन येत होते, कोण कोण तिथं दलाल आले, यांचे नाव नक्की ओपन झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्हाला म्हणत्या अरे खंडणी घेतली असती तर गुन्हा दाखल झाला नसता. तुम्ही काय का फिडिंग लागली, कशाच्या जोरावर, पैशाच्या पैशाचा माज आहे तुम्हाला. आणि डीवायएसपी साहेबांना विनंती आहे की साहेब, का आम्ही हे म्हणत नाही तो तोंडाने बोलला, आम्ही म्हणतोय तो मोबाईलवर बोलला. त्या मुलीचे सीडीआर रिपोर्ट चेक करा, कारण तोंडाने बोललेलं कोणी खोटं बोलत, सीडीआर रिपोर्ट तर खोटं बोलणार नाही ना. त्या रिपोर्टवर तो असा म्हणतोय की तुला तलवारीने कापीन.
त्या मोबाईलवर म्हणतो तलवारीने कापाल. साहेब, अजून एक तो गुन्हा राहिलेला आहे, त्याच्याकडे तलवार कुठे आहे? त्या तलवारीबाबत गुन्हा दाखल झाला का नाही? आणि गुन्हा दाखल झाला नसेल तर तुम्हाला ते आरोपी तर अजून अटक नाहीच आहे, कारण ते आरोपी अजून का फिल्डिंग लावत आहे, अजून काय आमच्यापाशी निरोप येत आहे का ते हे करा. अक्षरशः त्या मुलगी काल अक्षरशः त्या मुलगी काल रडत होती, दिवसभर ती थरथर करत होती.
जर आरोपी जर अटक झाले नाही तर पुन्हा महामोर्चा पेटल्याशिवाय राहणार नाही.
डेप्युटी साहेब तिथं बारा वाजता येऊन बसले राहत्याला. ती म्हणे ते ती म्हणजे अक्षरशः तिच्या नाकापासून तर डोक्यापर्यंत थरथर चालू होतं. तिची मानसिकता घरच्यांनी तयार केली, ती तिथं जायचंच नाही म्हणत होती, कारण तिला तिचा ज्यावेळेला फोनवर आहे म्हणजे इतर ना बिगर सेव नंबरचे फोन येत होते, ती ती गडबडून गेली होती, हे फोन कोणाचे असेल, हे ज्यांनी दम दिले त्याचं तर नसेल ना. कारण कारण हे जे लोक आहे ते पैशाच्या जीवावर अनेकांना दाबता, कारण अनेकावर अन्याय करून त्यांना माहिती आहे का आपल्याकडे पैसा आहे, पैसा दिल्यानंतर सगळे दाबता येतं. ही त्यांची जी मानसिकता आहे ती मात्र या प्रकरणात त्यांची मानसिकता संपणार आहे हे मी आवर्जून सांगतो. कारण अन्याय अन्यायचे आणि अन्याय अनेक ठिकाणी होत आहे, अनेक ठिकाणी अन्याय चालू आहे. म्हणजे मातंग सभा समाज शांत आहे म्हणून संत नाही, कारण त्याच्या हातातही लहुजीची तलवार घेण्याची ताकद आहे. अण्णाभाऊचा पेन, बाबासाहेबाचा संविधान जर त्याच्या डोक्यात असेल तर त्याच्या मनगटातही एवढी ताकद आहे की अशा अन्यायाला तो प्रतिकार देऊ शकतो. परंतु साहेब, आम्ही न्यायाला मानणार आहे, आम्ही संविधानाला मानणार आहे, आम्ही फक्त तुमच्याकडे न्यायच मागणार. आम्ही कोणा आम्ही कुठेही जाऊन न्याय व्यवस्था न्याय व्यवस्था बिघडेल असं वागणार नाही. परंतु तुम्ही आमचा विचार केला पाहिजे, तुम्ही आम्हाला न्याय दिला पाहिजे. तुम्ही त्या जे बलाढ्य लोक आहे, जे श्रीमंत लोक आहे, जे हे उद्योग करतात, जे गोरगरिबावर अन्याय करतात, त्यांचा मनसुबा नक्की वाढला नाही पाहिजे. यात जर यांना अटक केलं नाही तर इतरांनाही वाटेल काय पैसा फेको तमाशा देखो, इतरांना वाटेल की आता काय नाही, पैसा असल्यावर कोणावर अन्याय करता येतो. उद्या रात्याला झाला, परवा शिर्डीला होईल, त्या दिवशी येवल्याला झाला, सांगोल्याला हे पंचवीस वार करून मातंग समाजाच्या मुलावर त्याचा मर्डर करण्यात आला. साहेब, आम्ही न्यायाला मानणारे आहोत हे तुम्हाला वारंवार सांगत आहे. आता आमच्या आमच्या आता नाकापर्यंत आलेला आहे आणि नाकापर्यंत आल्यानंतर सगळ्यांना माहिती आहे का पोटचं पोरगं सुद्धा माकडीने पायाखाली नेलं होतं. ती वेळ आमच्यावर आणू नका साहेब. आमच्याही बलाढ्य आमच्याही बलाढ्य लोक आहे, परंतु आम्ही आमची त्यांना शिकवण आहे की बाबासाहेबांच्या संविधानाने वागल्यानंतर जीवन हे सुरक्षित राहतं. कायदे में रहोगे तो फायदे में रहोगे, ही शिकवण आम्ही कायम आमच्या मुलांना देत राहतो. म्हणून त्याचा फायदा असा घ्यायचा नाही, असा फायदा झाला नाही पाहिजे का कुणी यायचं आणि आमच्यावर अन्याय करायचा. साहेब, तुम्हाला पुन्हा एकदा विनंती आहे डेप्युटी साहेबांना की साहेब ते ते लोक आहे ते मोकळे आहे, त्यांची जी जी ती वृत्ती आहे, जी त्यांच्या डोक्यात ती मानसिकता आहे. कारण इतर लोकही, एक मुस्लिम समाजाचा मुलगा तिथं मोटरसायकल रिपेअर करत होता, तो शिर्डीतला आहे. तो सांगत होता त्या मुलांना अक्षरशः कुत्रीच्या ऐवणी मारलं, कुत्रीच्या ऐवणी मारलं. साहेब तीन जण आणि हे वीस जण, या ते तीन हात काय सहा हात काय करणार आहे वीस जणांसमोर? साहेब हा अन्याय तुम्ही एक बाजू बघणार, कारण हा ठीक आहे, जर आमचे मुलं चुकलं असेल तर शंभर टक्के त्यांना कोर्टामध्ये घाला, शंभर टक्के त्यांना फाशी द्या, परंतु हे जर चुकलेलं असेल तर तुम्ही त्यांना निदान अटक तर करणार ना, ही आपल्यास विनंती आहे. डेप्युटी साहेब, ही जे लोक गोळा झालेला आहे ते फक्त व्हॉट्सअपवर लोक गोळा झालेला आहे. आम्ही आणखी तुम्हाला पंचवीस तारखेपर्यंत वेळ देतो, पंचवीस तारखेपर्यंत ह्या लोकांना तुम्ही अटक करा. या लोकांना पंचवीस तारखेपर्यंत अटक न केल्यास आम्ही राहता चौकामध्ये महाराष्ट्रभर पूर्ण समाज, दलित समाज व इतर सगळे आम्ही समविचारी लोक तिथं महामोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही. आणि तिथं काय होईल त्याची जबा जबाबदारी सगळे शासनाची राहील. बाकी आम्ही चुकत असाल तर आम्हाला शासन झालं पाहिजे, हे हे आम्ही तुम्हाला सांगतो. आमचा मुलगा चुकला असेल तर आमच्या मुलाला शासन झालं पाहिजे. परंतु तो मुलगा मोबाईलला मोबाईलवर फोन करून म्हणतो तलवारीने काढ, मग ती तलवार काय, ती तलवार कुठे आहे, तो गुन्हा दाखल झाला का नाही, तिचा तिचं जे शरीराला तिला पण तिथं झकडपकड झालेला आहे, तिच्या बाबतही गुन्हा दाखल, लेडीज बाबतही गुन्हा दाखल झालेला आहे का नाही, हेही गुन्हे आपण त्वरित करा. व ते जर असे मुरबी, कारण हे म्हणजे अनऑफिशियली आम्हाला अनेक गोष्टी कळलेल्या आहे तिथं कसं कसं काय काय होतं, तर साहेब त्याची आपण खोल चौकशी करा का याच्या आधी काही मॅटर झालेले आहे का याच्या आधी, कारण तिथं काम करणारी महिला ही सहा हजार रुपये महिन्यानी, सात हजार रुपये महिन्यानी, कारण तिथं जाणारी महिला ही गरीबच आहे, ती श्रीमंत महिला तिथं जाणार नाही, तिला नाविलाज होतो. कारण आमची मुलगी आमची मुलगी इतकी थरथर कापत होती कारण ती गरीबच आहे आणि हे लोक फार श्रीमंत आहे, हे काही करू शकत्या, हे तिच्या तोंडून शब्द होते. तिच्यावर अनेक प्रकारचे दबाव आहे, आजही दबाव पडत आहे, अनेक माध्यमातून दबाव दबाव पडण्याचे दबाव पडत आहे व अनेक या दबाव ते बोलून अनेक प्रकारे ते वेगवेगळ्या पद्धतीने यांच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न होईल. अनेकही सांगतो, अनेक या मुलांचे व्यवसाय पण आहे, त्या व्यवसायावर पण गदा आणण्याचे यांचे प्रयत्न राहील पैशाच्या नोळकीच्या जोरावर, तेही साहेब तुम्ही त्यांना संरक्षण देण्याचं काम करावं. एक सामाजिक कार्यकर्ता व एक जबाबदारी व्यक्ती म्हणून मी आपणास बोलतो की यापुढील तुम्हाला विनंती आहे का यापुढील काळात मातंग समाज हा शांत बसणार नाही. येत्या पंचवीस तारखेपर्यंत त्या सर्वांना अटक करा. जर अटक नाही झाल्यास ते तिथं महामोर्चा होईलच, परंतु आपले डीवायएसपी ऑफिस समोर आमरण उपोषण करीन हे मी तुम्हाला जाहीर करतो. व यापुढील काळात आता डेप्युटी साहेबांना आपल्याला निवेदन द्यायचं आहे.
आणि मातंग समाजावर जो अन्याय आहे त्याचा निषेध म्हणून आपण सर्वांनी इथं आलेले त्याबद्दल सर्वांचे आभारच आहे.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
खबर खुशखबर खुशखबर. शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिली ते इयत्ता दहावी. शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारती, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi, Pimpalwadi road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी.